अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत पावलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली. आपणा सर्वांना माहीतच आहे की बारा जूनला हे अतिशय डेंजरस घटना घडलेली आहे आणि त्यामध्ये जवळजवळ दोनशे जवळजवळ दोनशे यात्रेकरू जे होते त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यापैकी काही जण बचावले असे सुद्धा आपणास प्रसारमाध्यमातून अपडेट हाती लागलेले आहे. तर बघा, हे सगळं घडले कसे, यामध्ये काय चुका झाल्या आणि टेक्निकली इश्यूज आहेत का, का काही प्रॉब्लेम्स होते का, फ्लाईटमध्ये काही प्रॉब्लेम होते का, किंवा विमान टेक ऑफ करताना काय प्रॉब्लेम झाला, काय समस्या झाली, काय अडचणी आल्या आणि कशामुळे ही दुर्घटना घडली, हे तर आपण बघणारच आहोत. आणि बघा, प्रत्येकजण आपलं स्वप्न घेऊन जात होतं. विमानामध्ये कितीतरी एअर होस्टेस होत्या. अगदी आनंदी, अगदी उत्साही आणि अतिशय म्हणजे त्यांच्या डोक्यात, मनात असं कुठेही असा विचार नव्हता की आज आपला हा दिवस जो आहे हा शेवटचा दिवस आहे. परंतु काही मिनटातच, म्हणजे विमानाने जस्ट टेक ऑफ केलं आणि काही मिनटात, म्हणजे अवघ्या तीन मिनटाच्या आधीच विमानाने टेक ऑफ घेतल्यानंतर हे विमान लगेचच कोसळलेलं आहे. आणि या विमान अपघातामध्ये असे कितीतरी असे परिवार होते की ते संपले. एअर होस्टेस त्यांचंही लाईफ संपलं, पायलट त्यांचंही लाईफ संपलं. त्यामध्ये जे दोनशे जे असे म्हणजे नागरिक होते त्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे एज ग्रुपचे सर्व नागरिक होते. आता सर्वच उदाहरणार्थ घ्या झायला घ्यायला गेलं तर एक डॉक्टर होते आणि त्यांची फॅमिली होती, त्यांच्याबरोबर त्यांचे तीन मुलं होते आणि त्यांची पत्नी होते. म्हणजे पाच जणांची ही जी फॅमिली होती डॉक्टर कोणी म्हणून, त्यांना लंडनमध्ये त्यांना राहायला जायचं होतं आणि तिथे त्यांना सेटल व्हायचं होतं. या सगळ्या त्या त्या स्वप्न घेऊन ते त्या विमानात बसले होते की आता आपण लंडनला गेले की आपण तिथेच राहणार, तिथेच शिफ्ट होणार आणि तिथेच आपण सगळं आपल्या जीवनाची आता नवीन सुरुवात करणार. असे अनेक वेगवेगळे स्वप्न घेऊन सर्वजण त्या विमानामध्ये प्रवास करत होते. आणि एअर होस्टेस तर इतक्या सुंदर आहेत, तुम्ही जर बघितलं त्यांच्याकडे तर असं वाटणारसुद्धा नाही की इतक्या सुंदर या हवाई सुंदरी, इतके सुंदर सुंदर सगळे, म्हणजे आपणास माहीतच आहे की त्या किती सुंदर गोड बोलतात, किती सुंदर त्यांचं म्हणजे पूर्ण पर्सनॅलिटी असते आणि किती सुंदर त्या ते पॅसेंजरशी ॲक्ट होत असतात, म्हणजे त्यांना ते पूर्ण सर्व्हिस देत असतात. तर अशा पद्धतीने सर्व त्या विमानामध्ये आनंदाने सगळेजणं बसले, प्रवास करायला सुरुवात झाली. विमानाने जस्ट टेक ऑफ केला आणि तीन मिनटाच्या आतच हे विमान कोसळलं आणि सर्व तिथेच संपलं. त्यातले फक्त एकच व्यक्ती अशी होती की त्या व्यक्तीच्या नशिबाची दोरीही बळकट असावी, म्हणूनच त्यांना देवाने अशी सद्बुद्धी दिली की चला आता आपण विमानाची खिडकी उघडू आणि तेथून आपण खाली पॅराशूटने आपण खाली जंप करूया. तर ते जी व्यक्ती ती वाचलेली आहे त्या व्यक्तीचं आपण नशीबच म्हणूया किंवा त्यांचं आयुष्याची दोरीही अतिशय बळकट असावी म्हणून ते वाचले. आणि एक जी पॅसेंजर होती की ती त्या फ्लाईटने जाणार होती, परंतु ती दहा मिनिटांनी लेट झाली. घरूनच तिला उशीर झाला आणि तिची फ्लाईट ती मिस झाली. जी एअर इंडियाची फ्लाईट क्रॅश झालं अहमदाबादहून लंडनला जाणारी, ती तिची फ्लाईट होती आणि त्या फ्लाईट तिने त्या मुलीने तिची ती मिस झाली. का? कारण की तिला दहा मिनिटांनी उशीर झाला आणि तिची ती फ्लाईट मिस झाली. तर बघा, जे सगळे त्या फ्लाईटमध्ये होते त्या एका पॅसेंजरला सोडून सगळेजणं तिथेच संपले. जो स्फोट झाला, जो त्याचा इतका भयान त्या विमानाचा स्फोट झालेला आहे, जाळ झालेला आहे, त्या जाळमध्ये, त्या अग्नीमध्ये सर्वजणं जळून राख झाले. आणि जी ती मुलगी होती की तिला दहा मिनिटे उशीर झाले, ती मुलगी मात्र वाचली. त्या क्षणाला तिला थोडं दुःख झालं असेल की अरे, आपली दहा मिनिटांनी आपली फ्लाईट मिस झाली, आता आपल्याला नवीन पुन्हा फ्लाईट दुसरी करावी लागेल, आपलं नुकसान झालं, आपण तिकीट बुक केलेले, आपले पैसे वाया गेले वगैरे वगैरे, काय वाटेल ते त्यावेळेला तिच्या डोक्यात विचार आलेले असतील. परंतु ही जी घटना घडली त्यानंतर तिला जेव्हा ते कळालं असेल तेव्हा तिला तिने किती देवांना, किती सगळ्यांना तिने धन्यवाद दिले असेल की एकटी त्या प्रवासातून ती वाचली. तिचंसुद्धा नशीबच म्हणावं की तीसुद्धा म्हणजे आपोआप तिचं आयुष्य आणखी असेल म्हणूनच तिला असा उशीर झाला आणि ती घरातच राहिली आणि त्या विमानाने ती प्रवास करू शकली नाही आणि तिचं जीवन वाचलं. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या सगळे प्रवासी, वेगवेगळे नागरिक त्या विमानामध्ये प्रवास करत होते. सर्वांच्या आत्म्याला शांती सद्गती लाभो. सर्व जे त्या विमानामध्ये सर्व प्रवास करत होते, जे मृत झालेले आहेत, अशा सर्व नागरिकांना अतिशय मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली आपण अर्पण करूया. कारण की सोशल मीडियावर याबद्दल बरेच असे व्हिडिओज आपल्याला दिसत आहेत.
आणि आपणसुद्धा सर्वजण प्रार्थना करूया की यामध्ये, या दुर्घटनेमध्ये आपणास म्हणजे आपल्याला असे रिपोर्ट लागलेले आहे हाती, ते तर आपण बघणारच आहोत की काय कारणं होती अशी की त्या कारणांमुळे प्लेन क्रॅश होऊ शकते. हे कारण तर आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. बघा काय होतं माहिती आहे का, विमान म्हणजे आपली ती सायकल नाही किंवा ट्रेन नाही किंवा कार नाही, त्याला असंख्य फंक्शन्स असतात. प्लेन, कुठलंही प्लेन जेव्हा उडान भरतं त्याआधी, त्याच्या कितीतरी तास आधी, कितीतरी दिवस आधी पूर्वतयारी ही चालत असते आणि असंख्य फंक्शन्स असतात त्याच्यामध्ये. ते सर्व संपूर्ण फंक्शन्स प्रॉपरली विमान म्हणजे जे फ्लाईट आहे, जे प्लेन आहे ते सर्व प्रॉपरली फंक्शन करत आहे का, त्याचे सर्व टेक्निकलीज जे पार्ट असतात ते सर्व चेक केले जातात की हे जे फ्लाईट आहे हे लंडनला जात आहे तर हे सक्सेसफुली जाईल का, हे यामध्ये सर्वच गोष्टी चेक केल्या जातात. त्यामध्ये फ्युअल किती आहे, बाकीचे त्याचे पार्ट्स व्यवस्थित आहे का, सर्व प्रवाशां जे पण प्रवास करणारे प्रवासी असतात त्यांचीसुद्धा बरेच अशा गोष्टी चेक केल्या जातात. तर यामागे अनेक असे कारणं आहेत की प्लेन कशामुळे क्रॅ क्रॅश होऊ शकतं, ते आपण यामध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु अतिशय म्हणजे शोकाकुल गोष्ट आहे, अतिशय धक्कादायक गोष्ट आहे, कारण की ही आपल्या भारतामध्येच झालेली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना अतिशय म्हणजे धक्का बसलेला आहे की अवघ्या तीन मिनटात प्लेन निघालं आणि अवघ्या तीनच मिनटात हे प्लेन क्रॅश झालं. तर काय कारण असेल तर आपण बघूयात. बघा, जेव्हा प्लेनच्या म्हणजे विमानाच्या पंख्यांच्या मागे फ्लॅप असतात, हे फ्लॅप्स उडताना त्यावेळेस दहा ते वीस डिग्रीच्या मध्ये सेट झाले पाहिजे, सेट केलेले असतात आणि तरच ते विमान, ते प्लेन व्यवस्थितपणे हवेमध्ये म्हणजे उडान भरू शकते. जर हे रिक्वायरमेंटच्या नियमानुसार बरोबर डिग्रीमध्ये सेट केले नसेल तर किंवा पायलटच्या म्हणजे पायलट विमानात हे सेट करणेच विसरला असेल, हे जे सेटिंग असतं की विमानाच्या पाठीमागे जे फ्लॅप्स असतात त्याचं दहा ते वीस डिग्रीच्या याच्यामध्ये ते उडान भरू शकेल आणि अशा पद्धतीने जर पायलट ही सेटिंग करणंच जर विसरला असेल तर मात्र शंभर टक्के प्लेन क्रॅश होण्याचे चान्सेस असतात.
शंभर टक्के प्लेन क्रॅश होऊ शकते. तर हे झाले पहिले कारण. आणि दुसरे कारण काय असेल, दुसरे कारण काय असू शकते की त्यामुळे प्लेन क्रॅश होऊ शकते? तर बघा, पॅसेंजरचा जे म्हणजे जे पॅसें जे प्रवासामध्ये विमानामध्ये जे प्रवास करणारे जे संपूर्ण पॅसे विमानात प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे वजन म्हणजेच प्रवास करणाऱ्या सर्व पॅसेंजर्सचे वजन, जे यात्री असतात त्यांचे वजन आणि प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांच्या सामानाचे वजन आणि जे म्हणजे इंधन सोबत आहे त्याचे वजन, जर सामान कॅरी करण्याचे जे लिमिट आहे त्याचे वजन जर जास्त आहे तर प्लेन क्रॅश होण्याचे धोका जास्त प्रमाणात वाढू शकतो. म्हणजे जे नियम आहे की विमानामध्ये म्हणजे प्लेनमध्ये पॅसेंजरचं वजन, त्यांच्या सामानाचं वजन प्लस फ्युएलचं वजन, म्हणजे जे काही इंधन असतं त्याचं वजन, हे टोटल वजन इतकंच असलं पाहिजे. हे हे असं त्याचं लिमिट असतं एक. जर ते वजन त्या लिमिटच्या बाहेर गेलं तरीसुद्धा प्लेन क्रॅश होऊ शकतं. हे आहे दुसरं कारण. आणि आता आपण बघूया तिसरं कारण काय असेल की त्यामुळे हे प्लेन क्रॅश झालेलं आहे. तर अहमदाबादमध्ये गरमी खूप असल्याने टेम्परेचर खूप असते आणि त्यामुळे हवेमध्ये बदल होतो, म्हणजेच हवा कमी आणि पतली होते, पतली होत जाते. अति टेम्परेचरमुळे हवा ही पतली होत जाते, त्यामुळे सुद्धा प्लेन क्रॅश होण्याची शक्यता ही संभावना वाढते. आणि अशा पद्धतीने वातावरणामध्ये म्हणजे या पतली जी हवा जी निर्माण होते ना, त्याच्यामुळे सुद्धा विमानाला धावपट्टीवरून उड्डाण भरण्यासाठी तेज स्पीडने रनवेवर उड्डाण भरावा लागतो, टेक ऑफ करावे लागते. तर अशा या म्हणजे तेज स्पीडमध्ये जेव्हा विमानाला धा टेक ऑफ करण्यासाठी जर धावपट्टीवरून फास्ट स्पीडने टेक ऑफ नाही केले तर प्लेन क्रॅश होण्याची सुद्धा भीती ही शंभर टक्के हा धोका संभवतो. असं या सगळ्या गोष्टींची आवश्यकता असते तरच ते प्लेन सक्सेसफुली ट्रॅव्हल करू शकतं, सक्सेसफुली पोचू शकतं. तर हे हे होतं तिसरं कारण. आता बघूया आपण चौथं कारण असं काय असेल की या कारणामुळे हे प्लेन क्रॅश झालं असेल. आता सध्या पावसाळा असल्याने सगळीकडे हिरवे आणि कोवळे गवत हे उगवलेले असते आणि यावर्षी मेमध्येच पावसाळा सुरू झाला असल्याने कोवळे हिरवेगार गवत उगवल्याने पक्षी आकर्षित होतात आणि त्यामुळे पक्षी त्या म्हणजे ते ग ग्रीन ग्रासवर सर्व पक्षी हे जमा होतात. जर विमानाला टच झाला, अशा पद्धतीने एखादा पक्षी जर विमानाला टच झाला टेक ऑफ करताना म्हणा किंवा उडाल्यानंतर पक्षी जर का ब विमान उडत असताना, उडान भरत असताना जर पक्षी पण उडाले आणि जर ते त्या विमानाला टच झाले तरीसुद्धा म्हणजे बघा, प्लेनच्या पंख्यात जर पक्षी अडकला किंवा तो टच झाला तर इंजन हे फेल होऊ शकते आणि हे प्लेन क्रॅश होऊ शक शकते. तर हे आहे चौथे कारण. आता आपण बघूया पाचवे कारण काय असेल की या कारणामुळे ते प्लेन क्रॅश झाले असेल का? तर पाचवे कारण आहे फ्युएल. जे फ्युएल कंटॅमिनेशन असतं त्यामध्ये म्हणजे जेव्हा विमानमध्ये जे हे फ्युएल भरत असतात त्यावेळेला सपोज विमानामध्ये फ्युएल भरताना समजा त्यामध्ये कचरा गेला किंवा त्यात काही अंश मात्र पाणीसुद्धा त्यामध्ये समजा गेलं. जेव्हा फ्युएल विमानामध्ये सप्लाय होत असतं त्यामध्ये समजा फ्युएल विमानामध्ये भरताना त्या फ्युएलमध्ये समजा पाणी गेलं किंवा कचरा गेला तरीसुद्धा त्या फ्युएलमध्ये गडबडी होऊन विमान हे हे प्लेन हे क्रॅश होऊ शकते. आता यापैकी कोणते कारण असू शकते की ज्यामुळे प्लेन क्रॅश झालेले आहे? तर बघा, आत्ताचे कारण आहे हा ब्लॅक बॉक्स. म्हणजे ह्या सगळे जे कारण आहेत ना, या कारणानंतर हेही एक म्हणजे ह्या कारणा हे कारण होण्याची संभावना असू शकते की जो ब्लॅक बॉक्स असतो विमानामध्ये, तर हा ब्लॅक बॉक्स एक असे डिव्हाइस असते की त्या प्लेनचे प्रत्येक कार्य, प्रत्येक म्हणजे गतिविधी जे होत असते प्लेनमध्ये, जे काही सगळ्या हालचाली होत असतात, ज्या काही फंक्शन्स होत असतात विमानामध्ये, या सर्व गतिविधी, हे सर्व फंक्शन्स, हे सगळे जे कार्य जे असतं आतमध्ये होणारं, हे सगळं या ब्लॅक बॉक्समध्ये हे सर्व रेकॉर्ड होत असतं. ते ब्लॅक बॉक्स जो असतो प्रत्येक विमानामध्ये, तो ब्लॅक बॉक्स या सगळ्या गतिविधी, हे सगळे फंक्शन्स जे विमानात होणारे जे सगळे कार्य आहे, सगळे हालचाली आहे, ते सगळं हा ब्लॅक बॉक्स रेकॉर्ड करत असतो. आणि जर या प्लेन क्रॅशमध्ये समजा ब्लॅक बॉक्स जर सुरक्षित मिळाला तर प्लेनमध्ये शेवटच्या चाळीस सेकंदात काय झाले होते ते सर्व या ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातनं म्हणजे आपल्याला कळू शकतं की कुठल्या कारणामुळे हे प्लेन क्रॅश झालेलं आहे. तर बघा, हे आहे टेक्निकल कारणं. हे पाच जे मी तुम्हाला पाच रिझन सांगितलेले आहे, पाच कारणं सांगितलेले आहेत की या पाच कारणांमुळे हे प्लेन क्रॅश झालेलं असावं.
कारण की यापेक्षा आणखी दुसरं काय कारण असेल हे तर मग जर दुसरं कारण असेल तर मग ते देवालाच माहीत. परंतु या प्लेन क्रॅशमध्ये समजा जर ब्लॅक बॉक्स जर त्यांना मिळाला असेल तर सरकारच्या हाती जर तो लागला असेल तर नक्की त्यांना रिझन सापडेल की हे प्लेन क्रॅश होण्यापाठीमागे काय सत्य आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली.